S P N news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत तपोवन या ठिकाणी. तपोवन या ठिकाणी मनोज जरांगेपाटील यांची मराठा जनजागृती शांतता रॅली जी चालू झाली होती, सोलापूरपासून सात ऑगस्टला चालू झाली होती, तीच रॅली आज नाशिक येथे समारोप होत आहे. त्या रॅलीच्या अनुषंगाने त्यांची सभा देखील नाशिक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता की हजारोंच्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ही तपोवनापासून ही रॅली सुरू होऊन निमाणी मार्गे मालेगाव स्टँड, पंचवटी या मार्गे सी बी एस नाशिक या ठिकाणी जाणार आहे. काही महिला देखील या ठिकाणी मराठा बांधवांसोबत उपस्थित झालेल्या आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की ताई, कुठून आल्यात आपण?
आम्ही इथे नाशिकमध्येच राहतो.
साधारण साधारण किती या ठिकाणी मराठा बांधव दाखल झालेले असतील?
साधारण तरी लाखाच्या आसपास असले पाहिजे.
जवळपास लाखाच्या आसपास आहे. जसं काय आपण बघताय की मनोज जरांगेंच्या जो ताफा आहे तो ताफा या ठिकाणी दाखल झालेला आहे. ताफा दाखल झाल्या झाल्या मराठा बांधवांनी एकच गर्दी केलेली आहे, रस्त्याकडे कूच करतायत. ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या रॅलीला सुरुवात होणार आहे. आपण अजूनही काही मराठा बांधवांशी यावेळी चर्चा करणार आहोत. जसाही वेळ मिळेल आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपण पाहत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी काही महिला मराठा बांधव भगिनी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की या ठिकाणी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव दाखल झालेले आहेत, त्याप्रमाणे मराठा भगिनी देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. की जी शांतता रॅली आहे आज इथं नाशिकमध्ये समारोप होत आहे आणि एक महिला भगिनी मराठा बांधव म्हणून आपल्याला काय वाटतं?
आम्हाला फक्त एवढंच पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे. आमच्या मुलांना ज्यावेळेस पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के असतात त्यावेळेस आमचा शेतकरी वर्ग ज्यावेळेस नंबर लागत नाही कोणत्याही कॉलेजला त्यावेळेस आमचा शेतकरी वर्ग आत्महत्या करतो. आणि कोणत्याही जरांगे साहेबांवर जोही कोणी टीका करेल त्याला आम्ही सोडणार नाही आणि त्यांना आम्ही मतदान करणार नाही. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा आमचा असाच चालू राहणार आणि आमच्या मुलांना आरक्षण हे जरांगे साहेबांनी मिळूनच दिलं पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
आरक्षण हे मिळायलाच हवं, मिळायलाच हवं अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. अजूनही काही या ठिकाणी ताई आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की आपण कुठून आल्यात, आपण कुठून आल्यात आणि आपली जी प्रतिक्रिया काय आहे याबद्दल, की आज जरांगे पाटलांच्या सभा होत आहेत, आपल्या नाशिकमध्ये समारोप होत आहे, या अनुषंगाने आपण एक मराठा भगिनी म्हणून काय मागणी कराल?
मी द्वारका एरियातली आहे, काठे गल्लीतली. मी माझं एकच म्हणणं आहे का आप- मराठी मुलांना पंच्याण्णव टक्के, शहाण्णव टक्के, नव्याण्णव टक्के असतात, ते मुलं मागे राहत आहेत आणि ज्यांना पंच्याहत्तर, सत्तर, पासष्ट ते मुलं पुढे जात आहेत. अमेरिकेसारखा देश आहे, तिथे आपले हे हुशार मुलं पोहोचू शकत नाही. त्या त्याचं कारण एकच आहे की फक्त आपल्याला आरक्षण नाहीये. हुशार मुलं ही मागे राहत आहेत आणि ज्यांना कमी टक्के आहे, ज्यांना अ, आरक्षण आहे ते मुले पुढे जात आहेत. हुशार मुलांचा समूह खूप खूप मोठा आहे की ते पुढे जाऊ शकत नाही आरक्षण नसल्यामुळे. फक्त आरक्षण हेच एक कारण आहे त्याला. आणि जरांगे साहेबांच्या स- मागे सगळं आहेत आम्ही. जरांगे साहेबांवर कोणीही टीका केली नाही पाहिजे. जर जरांगे साहेबांवर कोणी टीका केली, कोणालाही मतदान मिळणार नाही, कोणीही निवडून येणार नाही. आणि याला याला कारणीभूत फक्त राजकारण आहे. आपलेच मराठी लोक राजकारणात आहेत, तेच फक्त याला कारणीभूत आहे. त्यामुळे त्यांनी एक लक्षात ठेवावं की हे मतदान त्यांना मिळणार नाही. आमच्या मराठी भगिनी भगिनींचं कोणालाही मतदान मिळणार नाही जर आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर.
आरक्षण नाही मिळालं तर म- मतदान करणार नाही असा आक्रमक पवित्रा या ठिकाणी घेतलेला आहे.
आणि आणि
एक अ, छोटी चिमुकली आहे, आपण अ, तिला विचारणार आहोत की बाळा बाळा तुझं नाव काय?
आरुषी.
आरुषी, अ, कशासाठी आलेली आहे बेटा तू?
आरक्षणसाठी.
अ, कशा संदर्भात आरक्षण हवं तुला?
शिक्षण.
आरुषीची अशी प्रतिक्रिया आलेली आहे, शिक्षणासंदर्भात तिला आरक्षण हवं आहे. या ठिकाणी लाडकी बहीण योजना देखील नको आहे अशी प्रतिक्रिया येते आहे. या ठिकाणी बोलतायत लाडकी बहीण योजनेसंदर्भात या सांगतायत.
आम्हाला अ, लाडकी बहीण योजना वगैरे काही नकोय, फक्त आमच्या मुलांसाठी आरक्षण द्या. आणि आमच्या जे शेतकरी वर्ग आहे ते मुलं खूप हुशार आहे आणि पण त्यांचा नंबर कोणत्याही कॉलेजला लागत नाही आणि मग त्यांच्यावर आत्महत्येची वेळ येते. हे असं कोणत्याही प्रकारचं होऊ नये म्हणून आम्ही जरांगे दादांना खूप मनापासून कळकळीची विनंती करतो की आरक्षण मिळाल्याशिवाय आपण हा लढा सोडायचा नाही आणि आपल्याला हा लढा पूर्णपणे टोकापर्यंत न्यायचा. ज्या विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के तो आज डॉक्टर होतोय, पण जे विद्यार्थ्यांना पंच्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव टक्के आहे तो मात्र डॉक्टर होऊ शकत नाही. कारण का हा जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि कट ऑफ लागतो आणि आमचे मुलं परत नर्वस होऊन रिटर्न येतात, म्हणून त्याचं दुःख आम्हाला खूप आहे. म्हणून आम्ही हा लढा साठ टक्क्यावा आणि साठ टक्क्यावाल्याच्या मुलांना हे पेशंट दिलं जातं, असं करू नये म्हणून मी जरांगे दादांना खूप विनंती करते का त्यांनी आरक्षण हा लढा पूर्ण उभं राहणार आहे आणि जरांगे दादा जे म्हणतील ती पूर्व दिशा आमच्यासाठी राहणार आहे.
ज्यांच्या मागे आपण आहे त्यांनी हा लढा थांबवला नाही पाहिजे. आम्ही त्यांच्या मागे उभे.
एकंदरीत एकंदरीत जर आपण बघितलं की या ठिकाणी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा या ठिकाणी येत आहे. जसं की मराठ्यांचा राग एक धगधगती आग, अशाच प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी उमटल्या आहेत. सर्व आपण काही पुरुष आहेत त्यांच्याबद्दल देखील बोलणार आहोत. काही मराठा बांधव आहेत या ठिकाणी, एक दादा आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत.
या ठिकाणी एक दादा आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की दादा, मराठा बांधव या ठिकाणी दाखल झालेला आहेत आणि आज समारोप आहे शांतता रॅलीचा, त्याबद्दल काय सांगाल?
आज दादांची समारोपात आज त्यांच्या तब्येतीत इतकी हालत खराब असताना सुद्धा दादा समाजासाठी लढताय. आज आम्ही ग्रामीण भागातले माणसं आहे, आम्ही कसं जगतो आम्हाला माहिती आहे, आमच्या मुलाचं शिक्षण कसं करतो हे आम्हाला माहिती आहे. आज समजा आम्हाला जर आरक्षण हक्काचं असून आम्हाला का सरकार देत नाही? त्यामुळे यावेळेस आम्ही असं ठरवलंय, दादा जे सांगतील ती पूर्व दिशा. या सरकारचं कोणाचंच ऐकायचं नाही, फक्त दादाच ऐकायचं. कारण की आज परिस्थिती अशी आहे, शेतीला पैसे नाही, शिक्षणाला पैसे नाही, आमचं आरक्षण नसल्यामुळे आमच्या पोरांना पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के मार्क असताना सुद्धा आमच्या मुलांना कुठे ऍडमिशन भेटत नाही. दोन लाख द्या, तीन लाख द्या, कुठून देणार आहे? यांचं दहा हजार काम होतं, पाच हजार काम होतं. आमच्या आम्हाला का नाही, आमच्या हक्काचं आरक्षण आहे. त्याच्यामुळे आम्हाला हक्क मनोज दादा बरोबर राहावाच लागेल आणि दादा सांगतील तेच पुरुष. हा
मनोज जरांगेंसोबत हे कायम राहणार आहेत अशा प्रतिक्रिया या ठिकाणी काही महिला मराठा बांधव आणि भगिनी यांच्यातर्फे आलेल्या आले आहेत. आपण बघत राहा एस पी न्यूज नाशिक. आपण अजूनही काही मराठा बांधवांसोबत चर्चा करणार आहोत. जरांगे पाटलांचं थोड्याच वेळात आगमन या ठिकाणी होणार आहे आणि रॅलीला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी एक बारावीची विद्यार्थिनी आहेत, मराठा भगिनी आहेत, आपण तिला विचारणार आहोत की दीदी, तुझं नाव काय
माझं नाव ज्योती नरेश जाधव.
आणि कशासाठी आलेली आहे आज तू या ठिकाणी?
मनोज जरांगे जरांगे दादासाठी आलेलो आहे आम्ही इथे. आम्हाला आरक्षण हवे, लाडकी बहीण योजना नको आम्हाला. महिने दोन महिन्याचे तीन हजार रुपये नको, आम्हाला आरक्षण पाहिजे. शिक्षणात एवढे अडथळे येतात काय? लाडकी बहीण योजना तुमची करून देणार आहे का आम्हाला? आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. लहानपासून ते थोरांपर्यंत आम्ही जरंग जरांगे दादांसोबत आहोत. आम्हाला फक्त आरक्षण हवंय. आम्हाला लाडकी बहीण योजना वगैरे काही नकोय. आम्ही जरांगे दादासोबत आहोत, राहणार आणि आम्ही आरक्षण मिळवूनच राहणार.
एका कॉलेज विद्यार्थिनीची या ठिकाणी प्रतिक्रिया आलेली आहे की आम्हाला लाडकी बहीण योजना वगैरे नको, आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आरक्षण हवं आहे आणि मनोज दादा जरांगेंसोबत त्या कायमस्वरूपी उभ्या राहणार आहेत लहानांपासून थोरल्यांपर्यंत. या ठिकाणी अजून एक दिदी आहे, आपण तिला विचारणार आहोत की बाळा, नाव काय तुझं?
वैष्णवी तावरे.
वैष्णवी, कशासाठी आलेली आहे बेटा तू?
मी इथं आरक्षणासाठी आलेले आहे, कारण की ते गरजेचं आहे आमच्या शिक्षणासाठी आणि पुढे संधी मिळण्यासाठी तो साथ देणं.
एकंदरीत बघितलं की सोलापूर पासून सुरू झालेली ही शांतता रॅली आज नाशिकमध्ये समारोप होत आहे. नाशिकमध्ये समारोप म्हणजे तुम्ही नाशिककर आहात, यासाठी तुमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि तेही मनोज जरांगेची सभा नाशिकला होत आहे, तेव्हा कसं वाटतंय आपल्याला?
खूप चांगलं वाटतंय.
आमच्यासाठी खूप अभिमानाचा क्षण आहे, कारण आम्ही मराठी माणसं आहोत आणि दादा हे आमच्यासाठी खूप काही करताय. ते त्यांच्यासाठी नाही तर त्या सगळ्या मराठी बांधवासाठी करताय. हे बघून आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे.
एकंदरीत मनोज जरांगे पाटलांचा सर्व मराठा समाजाला, मराठा भगिनींना, मराठा बांधवांना हा अभिमान आहे. आपण अजूनही आप- बघत राहा एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. आपण अजूनही काही प्रतिक्रिया घेणार आहोत मराठा बांधवांच्या, मराठा भगिनींच्या. तोपर्यंत पाहत राहा एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. या ठिकाणी सातपूर या ठिकाणाहून काही मराठा बांधव या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आता थोड्याच वेळात मनोज दादा जरांगे यांची रॅली चालू होणार आहे आणि रॅलीचा समारोप सीबीएस नाशिक या ठिकाणी होणार आहे. तर आपण सातपूरवर साधारण किती मराठा बांधव या ठिकाणी दाखल झाले आणि आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
जय जिजाऊ, जय शिवराय. आज नाशिक नगरीत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांचं एक थोड्याच वेळात अ, स्वागत होत आहे. तुम्ही बघू शकता की आज असंख्य मराठ्यांचा महापौर हा या नाशिक नगरीत जमा झाला आहे. तरी आमच्या सातपूर गावातून साधारण कमीत कमी दोन ते अडीच हजार महिला व दोन ते अडीच हजार पुरुष व कार्यक्रम म्हणजे सहा ते सात हजार आम सातपूरवासी आज या तपोवनात हजर आहे. तरी अजून भरपूर जण सीबीएसला पण आहे व आमच्या प्रमुख मागण्या हेच आहे की संघर्ष संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील हे कित्येक दिवसापासून जे उपोषण करत आहे की जे कुणबी ओबीसीतून आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण भेटलं पाहिजे, यावर आम्ही हा अ, संघर्ष योद्धा मनोज दादा आजही ठाम आहे आणि त्यांच्या मागे आम्ही सर्व मराठा समाजात त्यांच्या पाठीशी उभा आहे.
जसं की आपण बघितलं की सोलापूर पासून सुरू झालेल्या या रॅलीला, या शांतता रॅलीला आज नाशिकमध्ये समारोप होत आहे आणि एक नाशिककर म्हणून तुमच्यासाठी गौरवाची बाब आहे, याबद्दल काय सांगाल?
खरं तर आज जो पूर्ण समुदाय मराठा स- समाज इथे अ, तपोवन येथे उपस्थित झालेला आहे, लाखोच्या संख्येमध्ये उपस्थित झालेला आहे आणि सर्वांचं एकच म्हणणं आहे, आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे. सरकारने खरंच आम्हा सर्व समाज बांधवांवर न्याय दिला पाहिजे आणि समाजाला अ, आरक्षण अ, मिळवून दिलं पाहिजे, हीच मी सरकारला विनंती करतो. आणि पुढील या पुढील पण अ, जे अ, आंदोलन होणार आहेत हे अतिशय तीव्र अ, होणार आहेत. सरकारने याची दखल घेऊन आरक्षण द्यावं हीच मी सरकारकडे विनंती करतो.
आतापर्यंतचे झालेले आंदोलन हे शांतता मार्गाने होते, यापुढे तीव्र आंदोलनाचा इशारा देखील या ठिकाणी मराठा बांधवांकडून आलेला आहे. या ठिकाणी अजूनही काही मराठा बांधव आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की दादा, सोलापूर ते नाशिक हा ह्या जर ही जी रॅली आली, शांतता रॅली, हिचा समारोप आज नाशिकमध्ये साधारण होईल आणि नाशिकमध्ये सभा होईल, पण जर जरांगे दादांचं अजून आगमन झालेलं नाहीये, तरी आगमनासाठी नाशिककर किती संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आहेत?
अ, लाखोच्या संख्येने नाशिककर हजर झालेले आहे आणि दादांची वाट बघत आहे. दादा येतीलच आणि पुढे रॅलीला सुरुवात करतील. आणि दादांनी ज्या मागण्या मान्य केलेल्या आहे त्या मागण्या हंड्रेड पर्सेंट मंजूर करावंच लागते आणि करणारच आणि भेटणारच. जे मराठ्यांना आरक्षण पाहिजे ते कागदावरती लिहिलेलं आहे आणि ते समोरच्याला द्यावंच लागणार आहे. आणि दादांनी जे कागदावरती लिहिलेलं आहे त्याच मागण्या मान्य क- अ, मान्य करायला लावलेल्या आहे त्यांना.
कारण महिलांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या आम्हाला आम्हाला लाडकी बहीण योजना नको, दोन दोन महिन्याला तीन हजार रुपये नको, आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर एकही मराठा महिला मतदान करणार नाही, अशा महिलांच्या प्रतिक्रिया आल्या, याबद्दल काय सांगाल?
हे लाडकी योजना ही फक्त दोन महिन्यासाठी, त्यांना इलेक्शनसाठी त्यांनी योजना चालू केली. नंतर लाडकी बहीण समोरून चालली तरी तिला- तिला हाक हाक मारणार नाही की बाई तू कशी काय. हे फक्त दोन महिन्यासाठी इलेक्शन पुरतच आहे त्यांचं. आणि हे सरकार फक्त इलेक्शनसाठी, जर नंतर सगळे गेले चु- चुलीमध्ये, अशीच अं, सरकारची अवस्था आहे.
निश्चितच या ठिकाणी एक अशा तिखट अशा प्रतिक्रिया आपल्याला मराठा बांधवांच्या मिळत आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की या ठिकाणी लाखोंच्या हजारोंच्या संख्येने मराठा बांधव दाखल झालेले आहेत. या ठिकाणी अश्वरूढ असा छत्रपती शिवराज शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी आहे. याच पुतळ्याच्या समोरून यामध्ये रॅलीचा जो सुरुवात होणार आहे मनोज दादा जरांगे यांच्या आणि तिचा समारोप नाशिकमध्ये होणार आहे. आपण पाहत होता मराठा बांधवांसोबत चर्चा एस पी न्यूज नाशिकवर. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.